तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आज बावीस जुलै निमित्त आदरणीय दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तथा इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आज आपल्या रामवाडी युपीसी सेंटरमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महिला बालकल्याणच्या सभापती अश्विनी चव्हाण मॅडम, त्याच पद्धतीनं सोलापूर मनपाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर रेखा माने मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच नेते, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी सर, परिवहनचे माजी सभापती माझे मित्र आनंद फुलतारे, नगरसेवक इरफानभाई शेख, महेशराव निकंबे, त्याच पद्धतीने अल्ताफभाई, अल्पसंख्याक आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, आज बावीस जुलैच्या निमित्तानं या रामवाडी युपीसी सेंटरमध्ये जे बालक प्रसूती झालेले आहेत त्या बालकांच्या मातेच्या नावाने आपण त्यांना पाच हजार रुपयाचं बँकेमध्ये ठेव पुस्तिका ठेवून त्या पॅरेंट्सला आपण ते सर्टिफिकेट देणार आहोत. त्याच पद्धतीनं या सेंटरमध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार एक्केचाळीस क्षयबाधित रुग्ण आहेत असं मला माहिती आहे. त्या क्षय रुग्णांना देखील आपण फूड किटचं वाटप आपण आपल्या वतीनं करणार आहोत. हा देण्याचा उद्देश आणि संकल्प हाच आहे की आदरणीय दादांना त्यांच्या आशीर्वादातून दीर्घायुष्य लाभावं आणि येणाऱ्या आता विधानसभा लवकरच आहेत, या सर्वांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक पाठबळ मिळावं हा उद्देश उदात्त हेतू ठेवून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून महिला बालकल्याणच्या सभापती चव्हाण मॅडम असतील, आरोग्य अधिकारी राखी माने मॅडम असतील आणि सर्व आमच्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी बहुमोल वेळ दिला. आभाराचं तर सगळ्यात शेवट असतंय, परंतु मी संयोजक या नात्यानं प्रास्ताविकामध्येच मी सर्वांचा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मनस्वी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दादांचं वाढदिवसाला ते भावी मुख्यमंत्री व्हावा असं आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा प्रास्ताविक.
किसनदादा जाधव सरांनी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या इथे प्रसूती झालेल्या नवजात बालकांना बेबी किट आणि ते आणि त्यांच्या मातांच्या नावावर पाच हजार रुपये अशी बँकेमध्ये ठेव ठेवलेली आहे आणि क्षयरोगांच्या पेशंटला पण किट किट वाटप केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते व उपस्थित सर्व मान्यवर यांचे यांचे पण मी मनापासून आभार मानते आणि भविष्यात असेच कार्यक्रम जे पेशंटच्या दृष्टीने उपयुक्त असतील ते राबवतील रामवाडी सेंटरमध्ये अशी त्यांच्याकडून अपेक्षा करते. असे दोन शब्द.